मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सावर्डे येथील तापी नदी पुलावर दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी विवाहित जोडपे यांनी उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली होती. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांनी मोठी गर्दी पुलावर केली होती. तापी नदी पुलावर संशयास्पद अवस्थेत दोन जोड चपला मिळून आल्याने घटनेचा उलगडा झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पुलावरून जात असताना काहींनी तरुण तरुणीला उडी घेताना पाहिलं. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. या घटनेतील मृतांची ओळख शिरपूर शहरातील जनतानगर येथील दीपक पारधी आणि विजया दीपक पारधी अशी झाली आहे. दीपक आणि विजया हे दोघेही काही वर्षांपासून एकत्र राहत होते. दोघांनी असे टोकाचे पाऊल का उचलले याचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. दोघांनी तापी नदीत उडी घेतल्यानंतर वाहून जात असल्याचा व्हिडिओही समोर आला. हतनूर धरणाचे दरवाजे उघडले असल्याने तापी नदीच्या पात्रातील पाणी पातळीत वाढ झाली होती. त्यामुळे शोधकार्य अडचणी येत होते. पण काल विजयाचा मृतदेह सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील बामखेडा परिसरात सापडला असून दीपकचा मृतदेह शिरपूर तालुक्यातील अंतुर्ली परिसरात तापी नदीत आढळून आला. याबाबत पोलीस सविस्तर तपास करीत आहेत. मात्र आत्महत्याचे कारण अद्याप कळू शकले नाही.